शेतकरीपुत्र खासदार बजरंग सोनवणे भरपावसात शेतकऱ्यांच्या बांधावर, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिला धीर. केज तालुक्यात मांजरा नदीच्या पाण्याने ओलांडले पात्र, शेती, पिकांसह घरांचेही अतोनात नुकसान. सलग दोन दिवस धो धो पाऊस. केज तालुक्यात मांजरा नदीतील पाण्याने पात्र सोडले. संपूर्ण मांजरा काठ आणि जवळपास सात गावातील नदीपात्रा शेजारील शेतात पाणी शिरले. उभे पीक वाहून गेलेच, पण शेतीही खरडून गेली. डोळ्या देखत होत्याचे नव्हते झाले. अनेकांच्या राहत्या घराचीही पडझड झाली. दुपारी बारा वाजता खासदार बजरंग सोनवणे यांना फोन आले. यानंतर सोनवणे यांनी नियोजित दौरा रद्द करून तातडीने क्षतिग्रस्त गावे गाठली. यावेळी पाऊस सुरूच होता. पडत्या पावसात खासदार सोनवणे शेतात पोहोचले, नुकसानीची पाहणी केली, शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करू असा शब्दही शेतकऱ्यांना दिला. संकटाच्या काळात शासनाने तत्काळ हस्तक्षेप करून शेतकरी व नागरिकांना दिलासा द्यावा अशी अपेक्षाही व्यक्त केली. मदत मिळवून देण्यासाठी आपल्याला शासन स्तरावर जे जे करावे लागेल ते आपण करू असा शब्दही खासदार बजरंग सोनवणे यांनी शेतकऱ्यांना दिला.